सोलापूरमधील प्रसिद्ध मेंदू विकार तज्ज्ञ Dr. Shirish Valsangkar यांनी 18 एप्रिल रोजी गोळ्या झाडून आत्महत्या केली आहे. डॉक्टरांच्या आत्महत्येचं गूढ अजूनही कायम आहे. डॉक्टर वळसंगकर यांच्या आत्महत्येमुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. पोलीस चौकशीतही त्याची उत्तरं अद्याप मिळालेली नाहीत. डॉक्टरांना त्यांच्याच दवाखान्यात उपचारासाठी नेल्यावर उपचारावेळी अंगावरील कपडे रक्ताने माखले होते आणि त्यावेळी कपडे फाडून काढले होते. तरीही शवविच्छेदनासाठी कपडे फाडले आणि त्यांच्या झडतीत चिठ्ठी सापडल्याचा उल्लेख फिर्यादीत करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे पोलीस आयुक्तांनी सुसाईड नोट सापडली नसल्याचं सांगितलं होतं. त्यामुळे सुसाईड नोट नेमकी सापडली कुठे असाच संशय पिस्तुलाबाबत आहे. त्यामुळे या प्रकरणाचा गुंता वाढत चाललाय. पोलीसही यावर काही बोलताना दिसून येत नाहीत. त्यांच्या आत्महत्या प्रकरणात हॉस्पिटलची प्रशासकीय अधिकारी मनीषा मुसळे माने हिला अटक करण्यात आली होती. 5 दिवसांच्या पोलीस कोठडीत पोलिसांच्या हाती काही लागलं नाही. त्यामुळे पोलिसांनीच मनीषा मुसळे हिच्या न्यायालयीन कोठडीची मागणी केली होती. मुसळे हिच्या वकिलांनी तिच्यावरील आरोप फेटाळून लावत जामिनासाठी अर्ज केलाय. तिच्या अर्जावर लवकरच सुनावणी होण्याची शक्यता आहे. शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणामुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. पोलीस चौकशीतही अद्याप उत्तरं मिळालेली नाहीत. डॉक्टरांनी बाथरूममध्ये स्वतःवर गोळ्या झाडून घेतल्या होत्या. ते स्वतः रक्ताच्या थारोळ्यात पडलेले दिसले. मात्र ही पिस्तूल बाथरूममध्ये सापडण्याच्या ऐवजी ती बेडरूममधील कपाटाच्या ड्रॉवरमध्ये सापडली होती. त्यामुळे ती पिस्तूल नेमकी कपाटाच्या ड्रॉवरमध्ये कुणी आणून ठेवली आणि त्यावर कुणाचे ठसे आहेत याचा अहवाल अजूनही आलेला नाही. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या डॉक्टरांना त्यांच्याच रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं होतं. त्यावेळी डॉक्टरांच्या अंगावरील कपडे रक्ताने माखले होते. मात्र ते कपडे फाडून उपचार करावे लागले होते. पण फिर्यादीत नेमका उल्लेख उलटा आहे. शवविच्छेदनासाठी कपडे फाडले आणि घेतलेल्या झडतीत चिठ्ठी सापडल्याचा उल्लेख करण्यात आलाय. त्यामुळे सुसाईड नोटबाबतही संभ्रम आहे. त्यामुळं आता मनीषा मुसळे माने हिची पोलीस कोठडी संपली तरी घाणेरडे आरोप नेमके कोणते आहेत हेही समोर आलेले नाहीत. आता डॉक्टरांनी मनीषाला काय शिकवलं होतं, मनीषा यांनी कोणते घाणेरडे आरोप केले होते या बाबतीचा तपासही झालेला नाही.